मिरजेमध्ये मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने ठिकठिकाणी हजेरी लावली. जोरदार पडणाऱ्या वाऱ्या आणि पावसामुळे ठिकठिकाणी झाडे कोसळली. त्यामुळे वाहनांचे आणि विद्युत तारांचे मोठे नुकसान झाले. विद्युत तारांचे मोठे नुकसान झाल्यामुळे शहरातील अनेक ठिकाणचा विद्युत पुरवठा ठप्प झालेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. सध्या उन्हाने लाही लाही झालेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळाला असून हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आहे. मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा वादळी वाऱ्यांसह पावसाने सुरुवात केली. मिरजमध्ये समतानगर, वंडमोरी कॉर्नर, शिवाजीनगर, पटवर्धन हॉल या परिसरात वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळली. मिरज पंचायत समिती आवारात झाड पडल्याने कुंपणाचे नुकसान झाले. विद्युत तारा तुटल्याने विद्युत पुरवठा बंद झाला. पटवर्धन हॉल व पंचायत समिती या परिसरामध्ये झाडे पडल्याने चारचाकी वाहनांचेही मोठे नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी सखल भागात पाणी साचले. तसेच पावसाने रस्त्यावरती विक्रेत्यांचीही धावपळ उडालेली दिसून आलेली आहे.